काढायची. ह्या ह्या साईडला कसं आहे, कांद्याचं रोप आहे ते लावायचं इथं, आणि पलीकडे विरा झाला त्या साईडला पण लिंबूनीत काय लावायचं. तर तिथं मका आहे, मकाकडे जायचंय. तुम्ही जाता का मकाकडे? जा, इकडे जायचंय तुला. तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. आणि सकाळ सकाळ आलोय मी आत्ता रानात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ पूर्ण दाखवतो, आज काय उद्योग चाललाय माझा. तर बघा सकाळी सकाळी काय चाललंय रानात. तर सर्वजण रानात गेलेत आणि रानात काहीतरी करतेत, तर मी पण चाललोय त्यांना मदत करायला. तर सकाळी सकाळी अजून सूर्य उगला नाही, आबाळ आले आणि सकाळच्या वाजल्यात आठ. तर चला रानात मी पण जातो. चला तर आज उठल्या उठल्या काही काम नाही, म्हणजे काम नाही म्हणजे म्हणायचं नुसतं उठलोय आज झोपेतून. काल दिवसभर रानात काम केलंय आणि नेमकं आंघोळ करायची, पण आंघोळ करायच्या दूर म्हणले रानात जा, थोडं मेथीला वाफे काढा एक दोन, आणि त्याच्यामुळं आलोय रानात. तुम्हाला दाखवतो आता रानात काय नियोजन चाललंय. तर आज कल्याणी पण रानात आज उरत आली सकाळ सकाळ. कल्याणी आज काय शाळा नाही काय? आज शाळा आहे मग? तर काय होतंय, खोकला येतोय होय, म्हणून शाळेत जायचं नाही आज. मग रानात कोण आली? दुखत आहे का?
नाही.
मग अण्णा आले ते म्हणून आली होय. तर अण्णा काय मेथीला वाफे काढी देत. हम्म तर चला आता पटकन मी पण इकडं थोडेसे वाफे काढू लागतो. कल्याणी तू काहीतरी मदत करू लाग आता. हम्म तर आम्ही थोडंसं काहीतरी काम करून घेतो सकाळ सकाळ. तर टपकन इथलं थोडंसं काम करायचंय, घरी जायचंय नऊ वाजेपर्यंत, पुन्हा आंघोळ करून ड्युटीला जायचंय. चला बघू.
सकाळ काका रानात आलेत, एक वाफा कुदळलाय. आज काकाला पण मी मदत कर लागणार आहे.
तर इथं आपण पाहू शकतो बघा लिंबुनीला लिंब बी आलेत. आता मधीच आले कोणचा बारीक आहे की, तर खूप चांगले असे लिंबुनीला लिंब आलेत, किती मस्त वाटतंय. आणि अशी आता थोडं नंतर येत असतात, पण ह्या वेळेस कसं काय काय की आत्ता ह्या सीजनलाच आलेत. आता फुलं येते आणि मग लिंब येत असतात, पण एका झाडाला लिंब जास्त आलेत. तर चला इकडं पण कांदा लावायचा आहे म्हणून निर्मळ रान करून घेतलंय, आणि तिकडं आहे रोप कांद्याचं, ते इथं लावायचंय. तर चला मला माझं काम करायचंय इकडं थोडंसं अजून. तर कसं सुंदर वातावरण वाटतंय बघा, एकदम पावसाळ्यात हिरवेगार लिंबणीचे झाडं आणि हिरवं हिरवं सगळीकडं, किती मस्त वाटतंय आणि सुंदर. शिवाय तुला काय पाहिजे? बस चल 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 चल, तुला दाखवतो पप्पा दाखवतो, चल मोठा. चला तुम्हाला सोडितो, चला पटा पटा पटा. दिसतोय की इथून नाही ना? बस चला पुढं पटकन चला. कोथमीर तुला देतो, तू कणसं किती सांगितलेत, कशा सांगितले, उकडायचेत का? मग एक सांगितलं, किती सांगितलेत? बरं बरं दोन सांगितलेत. चला पटा पटा. तर तिथं मका आहे, माकाकडे जायचंय. तुम्ही जाता का माकाकडे? जा.
चाललंय मी.
इकडे जायचंय तुला. अरे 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 काठी मोडते को, काठी मोडते, हळूच जा, हळू. दिसतंय पुढं काटा असन, भासक्यास घुसन काय. थांब, पाली तिथं पाली, थांब थांब, पुढून जा, पुढून जा, जा पुढून जा.
उई,
ए चल तुला कंस देतो, चल चल. गेला तिथं आणि आम्ही आलो समोर. तर गी तुला काय कंस घ्यायचे तो तेवढे कंस घे. तर आज काय गणपतीचं काहीतरी काय आज हरतील का काय म्हणतोय काय की काहीतरी हाय ते लागतात मकाचे कंस. तिथं सांगितलं कंस आणायचं, खायला बी होतील. आणि इथं चाललंय कांद्याचं रोप लावणं चालू आहे रानात. तर इथं थांबला विराज आणि आम्ही इथं लिंबुनीत काढतो तो वाफे थोडी मेथीला त्याला. ए अरे पळत आली बाई, थांब ना, किती सांगितलं दोन चार नाही ना तुम्हाला बाजारला कशाला. बरं चल घेतले का, चला. विराज तुला घरी जायची थांबायची? आ थांब तू इथं, तुला थांबायची इथं. कल्याण चालली घरी.
यायचं असलं तर तुला यायचं असलं तर नाही
हा काय हा
ये.
यायला नेती का विराजला घरी जा घेऊन. हा
तुम्ही कुठे चाललात?
आम्ही कुठे इथंच आहे. च च हा हा का विराज जा घरी का दीदी बरं जातो?
तुम्ही
तर सगळेच चाललेत घरी, मी थांबतो आता. मी अजून वाफे काढायचेत मला. विराज चालला ना जा, दीदी बी चालली, सगळेच गेले. मी घेतो वाफे अजून काढून. तर विषय असा झाला की मेथी कायला राहिलेली नाही, मेथीचा फक्त एकच वाफा राहिला ते तुम्हाला दाखवतो, नाही बाकी सगळी मेथी संपली. त्यामुळे वाफे करणं चालू आहे. आणि इथं ही पण मेथी जुनी आहे ती काढायची आणि वाफा करायचा आहे. आणि विराज चालला होता घरी, तर विराज म्हणतोय मला नाही जायचं. आणि विराज तू तिथं बसू नको, ते झाडाला काहीच करू नको, ऐक. विराज कसं आहे, विराजचं लहान आहे ना, त्याच्यामुळे झाडाचं व्या वाटतं. तर चला तुम्हाला मी दाखवतो किती मेथी राहिली, काय राहिली, आणि तुम्हाला अजून भरपूर काय दाखवायचं आहे. फक्त मेथी एवढाच एक वापर राहिला आहे आणि तो बी अजून थोडासा मोठा होईल तवाच देता येईल. आणि इकडे मेथी लावली ती सगळी मेथी संपली, कोथिंबीर शिल्लक आहे आणि हे चुका शिल्लक आहे, सीपू शिल्लक आहे, पण मेथी मात्र कुठंच नाही राहिली.
दाखव का मी ते दाखवू का काका?
पालक खराबच झालाय, पालक काय आला नाही काय
बघा आमची मेथी परत परत ही टाकायचे,
तू स दाखवतो का? बर, तर ही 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 आपण इथं खोदून घ्यायचं, ही मेथी जुनी खराब झाली ती काढून.
परत एक काय टाकायचंय, परत अ, तिथं काय टाकायचंय, परत तिथं मेथी टाकायची.
चला विराज माहिती देतोय, काय देतोय विराज? मेथी टाकायची इथं पलीकड, इथं ना पलीकड, हा हा इथं टाकून घेऊ मेथी आपण.
नाही तिथं
अजून काय करायचं शेट, अजून कुठं टाकायचंय?
तिथे टाकायचं टाकायचं पण
आप- आपला पालक कुठे आहे? पालक हा बरं, ही तो चुका आहे. हा शिपू
शेप
कोणचा हात लावून दाखव.
शो
तो शिपू आहे का? आणि कोथमीर कुठे आहे?
मिली हकी
कोणची कोथमीर आहे? ही कोथमीर आहे. बरं विरा दाखवतो हात लावून, ही कोथमीर आहे म्हणून. ओके बॉस, भावी शेतकरी.
अजून दाखवू का?
अजून दाखवतो. काय दाखवतो? काकडी कुठे आहे? काकडी झाड कोणचं आहे?
पुढे
काकडी झाड. बरं ही काय? ती काकडी झाड आहे होय. आणि ही ते चुका.
ही काय चुकाय पालक येतो.
हा पालक, हा ते पालक आहे. हा आणि हे ही झाड कशाचं आहे? ही भेंडी, भेंडी.
भेंडी.
ओके चला काम करून घ्या निस्ता. कसं आहे सकाळ सकाळ बघा इथं आमचं नवीन म्हणजे बघा कल्याणीचं आणि त्यांचं कसं कांदा बिंदा लावणं चालू ह्या रानात आणि चाललेत वाफे बिफे काढायची. ह्या ह्या साईडला कसं आहे कांद्याचं रोप आहे ते लावायची इथं आणि पलीकडे विराज आला त्या साईडला पण लिमणीत काय लावायचं. आणि मी आलोय दातळं न्यायला इथं आणि जवळची जवळची टपकन, कारण आम्हाला मेथी टाकायची. विराज चल पलीकडं, चला पटकन. आला का तू? ये इथून रोड आहे. तर चला मेथी टाकून जायचं, ड्युटीला उशीर होतोय, नऊ वाजल्यात, काय करणार. आला का? चल चल तुझ्याकडे देतो, चल. बस चल विराज घरी जायचं आपल्याला. चला तुम्ही मेथी टाका आणि पाणी द्या, मी ये चाललो मी घरी. तर बघा किती मस्त वातावरण आहे, ढग वगैरे मस्त, इतकं सुंदर वातावरण दिसतंय की सांगायचंच नाही. चल तर आता वाफे वगैरे काढलेत, तर थोडी फक्त मेथी टाकायची आणि पाणी द्यायचं. तर चला ते देतील वडील पाणी बोर चालू करून आणि मेथी बी ते टाकतात. मी चाललोय ड्युटीला जायचं, आता आंघोळ करायची घरी जाऊन आणि ड्युटीला जायचं उशीर होतं म्हणून मी आपलं काम उरकून जायचं बघतोय. तर चला विराजन मी चाललो आता घरी. सगळे एक एक घरी गेले सकाळ सकाळ, कारण सकाळी उठले की इकडे येतात. मी आलतो आठ वाजता, बाकीचे आले ते सात वाजता. तर मग नऊ वाजेपर्यंत काम उरकत येत आणि मग पुन्हा आपलं आपल्या आपल्या कामाला बाकीच्या मोकळं.